नमस्कार मित्रांनो, दुपारी एक बातमी आली. या बातमीसह समस्त भारतीयांचे सुवर्ण पदकाचे स्वप्न धुळीला मिळाले आणि ती बातमी होती विनेश फोगाट ऑलिम्पिक मधून अपात्र ठरली. खरं तर ही बातमी अत्यंत क्लेशदायक, दुःखद आहे, समस्त भारतीयांना धक्का देणारी आहे. परंतु होय, विनेश फोगाट अपात्र ठरली आणि आता या अपात्रतेनंतर भारतामध्ये आरोप प्रत्यारोप होणार नाही तर तो भारत कसला? नेमकं काय घडलं या बाबतीत जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आज विनेश फोगाट ही अपात्र ठरली आणि यानंतर समस्त भारतीय हे शोकसागरात बुडाले. खरं तर विनेश फोगाटसह संपूर्ण भारताला आज सुवर्ण पदकाची अपेक्षा होती, परंतु ते घडलं नाही. सुसाकी ही प्लेयर जी मागचे सलग ब्याऐंशी मॅचेस जिंकलेली होती, तिला धूळ चारत विनेश फोगाटने फायनलमध्ये प्रवेश मिळवलेला होता. त्यामुळे या आशा अपेक्षा अत्यंत मोठ्या पद्धतीने वाढलेल्या होत्या, परंतु शंभर ग्राम वजन वाढल्याने विनेश फोगाट ही अपात्र ठरलेली आहे. खरं तर हे शंभर ग्राम वजनाने खरंच अपात्र ठरतं का, इथपासून आता भारतीयांना प्रश्न पडत आहे. तर होय, ज्या वजनाच्या गटामध्ये आपण खेळत आहात त्याच्यापेक्षा तुमचं वजन जर जास्त ठरलं तर आपण अपात्र ठरतात. मग हे विनेश फोगाटला माहिती नव्हतं का? मग तिने आधी वजन का केलं नसेल वगैरे वगैरे, मग तिने हे करायचं होतं, ते करायचं होतं, तिने केस कापायचे होते, या सगळ्या गोष्टी आता लोक बोलणार आहे आणि त्यासाठीच आम्ही याच्या आधीचाही एक व्हिडिओ आपल्याला दिलेला आहे. तर विनेश फोगाटने हे सगळं करण्यासाठी स्वतःचे केस कापले, रक्त काढलं, पाणी पिली नाही, उपाशी झोपली, तरी देखील विनेश फोगाट बाहेर पडलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि यावरूनच आता संसदेमध्ये आरोप प्रत्यारोपांची राळ उडालेली आहे. राष्ट्रवादी गटाचे जयंत पाटील असतील, खासदार अमोल कोल्हे असतील, यांनी आता संसदेमध्ये मोदी है तो मुमकिन है असं जर असेल तर मोदींनी या प्रश्नामध्ये का हस्तक्षेप केला नाही? तर मित्रांनो समजून घ्या, मोदी असेल किंवा कोणी असेल, ऑलिम्पिक स्पर्धाचे जे काही नियम बनवलेले असतात याच्यामध्ये कुठलाही देश असा हस्तक्षेप करू शकत नसतो. ही खरं तर पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हिच्या मागे हे सगळं घडण्यामागे काही कटकारस्थान आहे का, हे चौकशी केली पाहिजे अशी मागणी करण्यात येते. खरं तर यामागे एक गोष्ट आहे, ती म्हणजे ब्रिजभूषण हे जे अध्यक्ष होते यांच्या माध्यमातून बऱ्याच खेळाडूंनी मध्यंतरी त्यांच्या विरुद्ध मोठमोठे आंदोलन केले. पोलिसांनी रस्त्यावरून घसरत या खेळाडूंना अटक केली.
हे खेळाडू नंतर यांचे सगळे पदकं गंगेत वाहायला निघालेले होते. त्या वेळेलाही शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी यांना थांबवलं आणि अशातच आता मग या सगळ्या गोष्टी मागे काही राजकारण आहे का? कारण ब्रिजभूषण यांना वाचवण्याचा भाजपने पुरेपूर प्रयत्न केलेला होता आणि त्यामुळे आता भाजपवरती पुन्हा एकदा टीका होते आहे. विनेश फोगाट जेव्हा फायनलमध्ये पोहोचली त्याच वेळेला समाज माध्यमांमध्ये झळकायला लागलेलं होतं की होय, तिने कोणाच्या थोबाडात मारली आहे, तिने त्या भाजपच्या मुजोर सरकारच्या थोबाडात मारली, तिने ब्रिजभूषणच्या थोबाडात मारली, तिने तिच्या कर्तृत्वातून हे सिद्ध केलंय वगैरे वगैरे अशा बातम्या यायला लागल्या. आणि म्हणूनच आता या अपात्रतेनंतर याच्या मागे काही कटकारस्थान आहे का, याच्या मागे काही राजकारण आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर हे सगळं असं झालं असेल किंवा यामध्ये काही राजकारण असेल, काही कटकारस्थान असेल, हे सध्या परिस्थितीत तरी मला वाटत नाही. परंतु राजकीय लोकांना मिळालेल्या संधीचं सोन्यात कसं रूपांतर करायचं? जर ती जिंकली असती तरी भाजप विरुद्ध राळ उठणारच होती, आता तिचं अपात्र ठरली आहे तर हे सुद्धा खापर आता भाजपच्याच विरुद्ध फुटणार आहे हे मात्र नक्की, कारण भारताचं राजकारण तसं आहे. तर मित्रांनो, सध्या परिस्थितीत तरी आता भाजप टीकेचा धनी ठरणार आहे. ती जिंकली काय, ती अपात्र ठरली काय, ब्रिजभूषण यांच्या डोक्यावरती आणि भाजपवरती हे सगळं फुटणारच आहे. परंतु मला तरी यामध्ये कुठलंही कटकारस्थान वाटत नाही, कारण ऑलिम्पिक हा पूर्ण वेगळा खेळ आहे, त्याचे नियम पूर्णपणे वेगळे आहे. ते कितीही वादग्रस्त असतील तरीही ऑलिम्पिकला या सगळ्या गोष्टी करण्याचा पूर्ण हक्क सगळ्या देशांनी दिलेला आहे आणि त्यामुळे त्याबद्दल चर्चा करण्यात काहीही अर्थ उरत नाही. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.